वर नका करू बेरोजगार, पुन्हा नका करू बेरोजगार. माय बाप सरकार करा दया मावर, नका करू बेरोजगार, पुन्हा नका करू बेरोजगार. आम्ही सुशिक्षित बेरोजगार, आम्ही सुशिक्षित बेरोजगार, करा दया मावर, नका करू बेरोजगार, पुन्हा नका करू बेरोजगार. माय बाप सरकार करा दया मावर, नका करू बेरोजगार, पुन्हा नका करू बेरोजगार. आम्ही सर्व शेतकऱ्याचे लेकर, आम्ही सर्व शेतकऱ्याचे लेकर, कामावर उपासमारीची वेळ. माय बाप सरकार दया करा मावर, नका करू बेरोजगार, पुन्हा नका करू बेरोजगार. माय बाप सरकार करा दया मावर, नका करू बेरोजगार, पुन्हा नका करू बेरोजगार. या महागाईच्या जगात आम्ही कसं जगावं, या महागाईच्या जगात आम्ही कसं जगावं, करा दया मावर, नका करू बेरोजगार, पुन्हा नका करू बेरोजगार. व्यथा मांडितो सरकारी दरबार, व्यथा मांडितो सरकारी दरबार, महाराष्ट्रातील युवक मी तुळशीराम जाधव. माय बाप सरकार आम्ही कसं जगाव की मराव, दया करा आम्हावर, नका करू बेरोजगार, पुन्हा नका करू बेरोजगार. माय बाप सरकार करा दया मावर, नका करू बेरोजगार, पुन्हा नका करू बेरोजगार, नका करू बेरोजगार. धन्यवाद.